मध्ये रवीच्या माध्यमातून आपल्या संघासाठी तर नक्की 4 धावा तर वाचवल्या. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय, बॅकअप चांगला राहिला नाहीये. क्षेत्ररक्षण सुरेख केलं होतं, मात्र 3 धावा मोजाव्या लागतील स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमला. नागेशच्या माध्यमातून पहिल्या चेंडूवरती सुरेख फटका लगावला होता फाईन लेग रिजन मध्ये आणि आपल्या संघासाठी तर नक्कीच एक धाव वाचवली रवी या क्षेत्ररक्षकाने. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. सुपर 4 मधली पहिली लढत, दोन्ही संघाला भरपूर मोठा सामना पाहू शकाल. दोन्ही तितकंच चांगले संघ विचार केला, एक शिरवली विभागाचा, एक साई स्टार भेकरा संघ पाहू शकाल. धोदानी संघाच्या विरोधात मोठा फटका सहसा मारण्याचा प्रयत्न जरूर केला होता, तितकाच लेंथवरती चेंडू फेकला गेला. गोलंदाज नागेश भस्माचं कौतुक करावं लागेल. नागेश भस्मा जर विचार केला आजच्या दिवसामध्ये चांगली गोलंदाजी साकारली गेले आणि राजा गडकळच्या माध्यमातून आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण देखील राहिले. धोदानी टीमचा विचार केला आजच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त चुका पाहायला मिळाल्या नाहीयेत. 100% एफर्ट लगावला गेला क्षेत्ररक्षणच्या माध्यमातून धोदानी टीमनं, तीच क्षेत्ररक्षणच्या माध्यमातून पाहतोय पुन्हा एकदा सरसावून बॅटचा इनसाइड एज, लक्ष्मण कुठली गलती करणार नाहीये. लागलेला पहिला धक्का, साई स्टार भेकरा संघाचा गडी बाद होते. बॅक टू डगआउट दिलीप फलंदाज होते बाद. शॉर्ट ऑफ डिलिव्हरी पूल करण्याचा प्रयत्न, मात्र बॅटचा इनसाइड एज लागला. शॉर्ट ऑफ थर्ड मॅन मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं लक्ष्मणच्या माध्यमातून. झेल कॅरी केलाय. 3 चेंडू सामना फिनिश झालाय. 3 चेंडू मध्ये फक्त आणि फक्त 3 धावा. 2 षटकाचा सामना नाही, 2 षटकामध्ये किमान 20 तरी धावा कराव्या लागतील साई स्टार भेकरा संघाचा. नवीन फलंदाज ऑन स्ट्राईक वरती 1 डाऊन साठी किरण हवालीला पाहू शकाल. ज्या किरणनं पहिल्या दिवशी तब्बल चांगली फलंदाजी दाखवली ते आणि तोच फलंदाज ऑन स्ट्राईक वरती सज्ज पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती शॉर्ट ऑफ डिलिव्हरी पूल केलाय. कमालीचा फटका क्षेत्ररक्षकाच्या आवाकाच्या वरतून डीप स्क्वेअर लेगच्या वरतून पाठवलाय. आ येतोय शानदार रुबाबदार किरणच्या बॅटमधला आलेला मोठा फटका पाहायला मिळतोय. प्रेक्षकांसाठी देखील संधी असणार आहे. जो कोणी हायवा कॅच पकडेल त्याला कूलर देण्यात येईल बघा. लकी ड्रॉ मध्ये जर आपलं नाव निघालं तर नक्कीच बबनजी पारदे यांच्या माध्यमातून कूलर असणार आहे बघा. अतिशय दमदार स्पर्धा पाहू शकाल. स्पर्धेमधला आजचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसामधले सुपर 4 मधली पहिली लढत पाहू शकाल. साई स्टार भिकरा त्यांच्या अगेन्स्ट फाईट करणारा स्वर्गीय भास्कर 11 धोदाणी संघ पाहू शकाल. चांगला कमबॅक पाहायला मिळाला. षटकार खेचल्यानंतर चांगला कमबॅक पाहायला मिळालाय. याच रिव्ह्यू घेतलाय रनआउटच्या स्वरूपात. नक्की स्क्रीनवरती पाहू आम्ही आणि काय डिसिशन असेल तर नक्कीच सांगू तुमच्यापर्यंत. जरूर चांगला चेंडू फेकला गेला होता. पहिल्या षटकामध्ये 5वा चेंडू निर्धाव फेकला गेला. धावफलकावरती धावा पाहू शकाल. 5 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. 9 धावा खर्च केला गोलंदाज नागेश भस्मान.
बघा, भरपूर क्लोज डिसिशन आहे. बघा, रनरच्या स्वरूपात अपील जरूर केली होती आणि तो रिव्ह्यू चेक केला जातोय. यस, सेफ असणार आहे फलंदाज. बघा, लगेच सामना सुरुवात करायचा. पाचवा चेंडू निर्धाव फेकलाय. अप्रतिम विचार केला. 9 चेंडू 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. एक विकेट मैदानाच्या बाहेर काढून देण्याचं काम देखील केलं गेलंय. विचार केला, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिल्या चेंडूवरती 3 धावा, त्याच्यानंतर डॉट, त्याच्यानंतर विकेट, त्याच्यानंतर षटकार ठोकला तर किरण आवालीच्या माध्यमातून पाहायला मिळाला डीप स्क्वेअर लेगच्या वरतून. 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडूचं सिलेक्शन पाठवलं इथे डीप स्क्वेअर लेगमध्ये. क्षेत्ररक्षक असणार उचलील चेंडू फेकी करणार तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकामध्ये धावा बनवल्या साई स्टार भेकरा टीमनं तब्बल 10 धावा, लॉस ऑफ 1 विकेट. चला DHODANI टीम विनंती करतोय, लगेच दुसरा गोलंदाज यायचा बघा खेळपट्टीवरती. विचार केला, पहिल्या षटकाचा सामना फिनिश झाला. 10 धावा धावफलकावरती लागल्या. 10.00 सरासरी गाठली पडते पहिल्या षटकामध्ये. दुसरा षटक प्रगतीवर, अंतिम षटक पाहू शकाल. राजा गडकळला पाहू शकाल, ज्या राजा गडकळच्या माध्यमातून आजच्या दिवसामधली हॅट्रिक पाहायला मिळाली. तोच राजा गडकळ गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज. शेवटचा हाणामारीचा षटक किरण हवाली ऑन स्ट्राईकला पाहतोय. किरणच्या बॅटमधला एक षटकार जरूर आलाय.
थोडीशी इनसाइड लागण्याची शक्यता होती, मात्र चांगला तेज जरा चेंडू फेकला गेला गोलंदाज राजा गडकळनं. विचार केला चांगली सुरुवात केली या षटकाची. पहिल्या षटकामध्ये 10 धावा खर्च केल्या नागेश भस्मान, त्याचनंतर चांगला कमबॅक पाहायला मिळतं. दुसरा षटक प्रगतीपथावरती पाहू शकाल, राजा गडखळला पाहू शकाल. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी. दुसरा चेंडू टाकण्यास सज्ज किरण ऑन स्ट्राईकवरती, पुन्हा एकदा त्याच लेंथवरती सुरेख गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती नियंत्रण ठेवून गोलंदाजी करत असताना पाहू शकाल. सलग दुसरा डॉट चेंडू खेळला गेलाय किरण आवालीच्या माध्यमातून. इथून किरणला विचार करावा लागेल, कारण जास्तीत जास्त प्रसाद हवालीला स्ट्राईक देणं खूप महत्त्वाचं असेल, कारण प्रसाद हवालीचा जर विचार केला एक चेंडू सामना फक्त केलाय आणि 3 धावेचं योगदान दिले आपल्या संघासाठी. 2 सुरेख चेंडू निर्धाव फेकले गेले राजा गडकळनं. पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न, लॉंग ऑनच्या दिशेमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. आता इथून मात्र कुठली धाव घेणार नाहीये प्रसाद हवाली. विचार केला आता इथून 3 चेंडू प्रसादला खेळणं खूप महत्त्वाचं असतील. या 3 चेंडूमध्ये एखादा मोठा फटका जर आला तर चांगला एक स्कोअर निर्माण होईल साई स्टार भेकरा संघाच्या माध्यमातून. साई स्टार भेकराचं देखील मी कौतुक करेन, कारण अप्रतिम खेळ दाखवला होता पहिल्या दिवसामध्ये आणि गोलंदाज जीवावरती सामना जिंकवला होता आणि सुपर 4 मध्ये दाखल झाला होता. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटमध्ये चेंडू आला नाहीये, प्रॉपर टायमिंग करता आला, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहिला, कलेक्शन बघावं लागेल. फार सुंदर पैकी पाहायला मिळेल श्याम भगतच्या माध्यमातून, तितकं चांगलं कलेक्शन देखील नानू सांबरेच्या माध्यमातून पाहायला मिळालं. लागलेला दुसरा धक्का साई स्टार भेकरा संघाला. प्रसाद डग आउट मध्ये परततोय. एक धाव एक विकेट, धावफलकावरती एक धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा पाहू शकाल. टोटल धावसंख्या साई स्टार भेकरा संघाची 12 धावसंख्या, 2 गडी बाद असताना उरलेल्या 2 चेंडू सामना बाकी असणार. बघा कमालीची गोलंदाजी पाहू शकाल. आजचा दिवस प्रभावित केलाय म्हणजे राजा गडकळनं जर चांगला खेळ दाखवलाय पूर्ण दिवसामध्ये. या षटकात जर विचार केला 4 चेंडू फेकले गेले, फक्त आणि फक्त 2 धावा खर्च केल्या राजा गडकळनं. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी पाहू शकाल. शेवटची 2 चेंडूचा खेळ बाकी. नवीन फलंदाज एंटर झालाय प्रवीण हवालीला पाहू शकाल. 2 चेंडूमध्ये एखादा मोठा फटका येणं फार महत्वाचं असेल भेकरा टीमला. फटका बसलाय वेगवान, तेज तरार चेंडू फेकला गेलाय. जबरदस्त गोलंदाजी पाहू शकाल. फक्त आणि फक्त 5 चेंडूमध्ये 2 धावा खर्च केल्या. राजा गडकळचं कौतुक करावं लागेल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोघांच्या टीम माध्यमातून. विचार केला चांगली गोलंदाजी आजच्या दिवसामध्ये दाखवली गेली. पूर्ण आजचा दिवस प्रभावित केला या गोलंदाजानं राजा गडकळनं. मोठा फटका मिड विकेट रिजन मध्ये श्यामच्या माध्यमातून कुठली चुकी पाहायला मिळत नाहीये. लागलेला तिसरा धक्का आणि पहिल्या सत्राचा डाव फिनिश होतोय. साई स्टार भेकरा संघाने तब्बल 12 चेंडू सामना केला. 12 चेंडू आणि तब्बल 12 धावे स्कोरबोर्डवरती लगावल्या गेल्या. येणारे 12 चेंडू असतील आणि स्वर्गीय भास्कर 11 टीमला तब्बल 13 धावांची गरज असणार आहे. बघा बघा प्रेक्षकांना कळकळून विनंती आहे बघा, बाउंड्री लाईनच्या बाहेर बसायचं आहे बघा, पट्टा सोडून बसायचा आहे बाहेर बघा. आयोजकांचा सूचना आल्यात. तर साई स्टार भेकरा संघाला विनंती करतोय मी, लगेच मैदानामध्ये उतरायचं आहे बघा, जास्त वेळ न घेता लगेच मैदानामध्ये उतरायचं आहे. येणारे 12 चेंडू असतील, DHODANI टीमला धावा बनवायच्या 13. तर हायवा कॅचसाठी देखील सुवर्ण संधी असणार बघा प्रेक्षकांना सलग 4 दिवसामध्ये. तर याच नंतर सामना होईल आराध्या 11 रानसई संघ संघनायक आणि आई गावी देवी रानसई संघ रोहित संघाचा संघनायक यायचा लगेच. याच नंतर सामना होईल सुपर 4ची दुसरी लढत पाहू शकाल. चला साई स्टार भेकरा संघ लगेच मैदानामध्ये या आणि लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे बघा. येणारे 12 चेंडू आणि स्वर्गीय भास्कर 11 DHODANI टीमला धावा बनवायच्या तब्बल 13 धावा. हवा कॅचसाठी देखील सुवर्ण संधी असणार, वारंवार सांगतोय बघा, प्रेक्षकांसाठी सुवर्ण संधी असणार आहे. जो कोणी हवा कॅच पकडेल त्याला लकी ड्रॉ जो ज्याच्या बाजूने लागेल त्याला कूलर देण्यात येईल बघा. बबनजी पारधीच्या माध्यमातून ही संकल्पना चांगली संकल्पना पाहायला मिळते. जे वाघेश्वर 11 क्रिकेट संघ खैरवाडी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये चांगलं आयोजन पाहायला मिळाले. या स्पर्धेमध्ये तब्बल मालिकावीर कूलर पुरस्कृत केले किसन पारधीच्या माध्यमातून आणि उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज माध्यमातून ब्रँडेड शूट उपलब्ध करून दिले ते मान्यश्री आमचे अर्थात आमचे मामा असतील मान्यश्री आत्माराम चौधरी. आणि ब्रदर्स स्पोर्ट्स लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षकांना लाईव्ह टेलिकास्ट कव्हरेज केले जाते, त्यांचे देखील हार्दिक अभिनंदन या स्पर्धेच्या माध्यमातून. पर्व दुसऱ्यामध्ये अप्रतिम सामना, तितकंच चांगलं आयोजन देखील पाहायला मिळतंय खैरवाडीच्या माध्यमातून. किसन आणि श्याम A1 जोडी मैदानामध्ये पाहू शकाल. दोन्ही खेळाडूंनी अप्रतिम दर्जार खेळ दाखवला आजच्या दिवसामध्ये. विचार केला तर चांगला खेळ दाखवला पहिल्या दिवसामध्ये. गोलंदाज पाहू शकाल, दिलीपला पाहू शकाल. गोलंदाज ट्रॅकवरती सज्ज. येणारे 12 चेंडू 13 धावींची गरज स्वर्गीय भास्कर 11 DHODANI टीमला बनवायची आहे तब्बल 13 धावा. चला पंच लगेच सामना चालू करायचा आहे बघा. सुपर 4 मधली पहिली लढत साई स्टार भेकरा संघानं पहिल्या सत्रामध्ये तब्बल 12 चेंडू सामना केला. 12 चेंडूमध्ये तब्बल 12 धावा बनवले आणि 13 धावांचं आव्हान ठेवलंय स्वर्गीय भास्कर 11 DHODANI टीमला. सलामीची जोडी ऑन स्ट्राईक वरती किसन ढुमणा पाहू शकाल, नॉन स्ट्राईकला पाहू श्याम भगत, ज्या आजच्या दिवसामध्ये विस्फोटक खेळी साकारली गेली तो श्याम भगत नॉन स्ट्राईकला पाहू शकाल.
पहिला स्लोवर पती चेंडू पॉइंटच्या दिशेमध्ये जबरदस्त फटका लगावलाय. क्षेत्ररक्षक जाईल तोपर्यंत क्षेत्ररक्षकाच्या आवाकाच्या नक्कीच चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. असं वाटलं की क्षेत्ररक्षकाच्या आवाकाच्या वरतून जाईल, मात्र क्षेत्ररक्षण फार चांगलं पाहायला मिळालंय अनिल आवालीच्या माध्यमातून. आपल्या संघासाठी नक्की 2-3 धाव, एक धाव वाचवली. 3 धावा कंप्लीट झाल्यात. चला रिव्ह्यू चेक करतोय आम्ही. क्षेत्ररक्षकाचा जर बाउंड्री लाईनला पाय टच झाला तर नक्कीच चेक करू आम्ही. तर काही नाही बघा, चौकार नाही मिळणार. 3 धावा धावपलकावरती लागल्या गेल्या स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमच्या. विचार केला पहिल्या चेंडूवरती 3 धावा, 11 चेंडू 10 समीकरण, बॉल टू बॉल समीकरण असणार आहे बघा. धोदानी टीमला स्लोवर पद्धतीचा पुन्हा एकदा हलक्या हाताने पुश केलाय. थर्ड मॅन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होते तोपर्यंत 2 धावा सहज रीतीने कंप्लीट. चांगली रनिंग पाहायला मिळाली तोपर्यंत 2 धावा सहज रीतीने कंप्लीट झाल्या. 2 चेंडू 5 धावा धावपलकावरती लागल्या स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमच्या. 10 चेंडू 8 धावांची गरज. अप्रतिम फटकेबाजी पाहू शकाल. हलक्या हाताने पुश केला होता पॉईंटच्या दिशेमध्ये. तर आराध्या 11 रानसई संघ संघनायक आणि आई गावीदेवी रानसई संघ संघनायक यायचं बघा. टॉस केला जाईल तुमच्या दरम्यान. दुसरी लढत पाहू शकाल आपण याच नंतर. 5 धावा धावफलकावरती लागल्या. येणारे 10 चेंडू 8 धावांची गरज. सरसावून मारण्याचा प्रयत्न. लॉंग लेग रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, जाईल सीमा पार. श्याम भगतच्या बॅटमधनं शानदार चौकार पाहायला मिळाला. तिसऱ्या चेंडूवरती खेचलाय, मोठा फटका, चौकार मिळालाय. तब्बल धावसंख्या पाहू शकाल 9 धावा बिनबाद आई स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमची 9 धाव संख्या. 9 चेंडू 4 धावांची गरज आहे धोदानी टीमला. इथून पूर्णपणे सामन्यामध्ये शिरकाव केलाय धोदानी टीमनं. 4 धावांची गरज. लोअर फुलटो चेंडू होता, डीप स्क्वेअर लेग मध्ये चेंडू ट्रॅव्हल होते तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट झाले. आराध्य 11 रानसई संघाला विनंती करतोय बघा, तुमचा संगणक पाठवायचा आहे आणि आई गावी देवी रानसई संघात संगणक पाठवायचा आहे लगेच बघा. नेक्स्ट सामना असणार आहे. मी विनंती करतोय देवा बांगरी आणि रोहित वीरला आपण यायचं आहे बघा. टॉस केला जाईल याच दरम्यान तुमचा नेक्स्ट सामना दुसरी सुपर फोरची लढत पाहू शकाल.
8 चेंडू आणि 3 धावांचे समीकरण बाकी असणार बघा. स्लो ओव्हरमध्ये गॅप सिलेक्शन मध्ये चेंडू टाकता आला नाही. मंगेश आवाली कुठली गलती करणार नाहीये. लॉंग ऑफ रिजन मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. लागलेला पहिला धक्का स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमला. चला मैदानामध्ये लगेच खेळाडू पाठवायचा बघा धोदानी टीम. येणारे 7 चेंडू 3 धावांची गरज. वन डाऊन साठी फलंदाज रवाना होते खेळपट्टीवरती. ऑन स्ट्राईक वरती थोडंसं ताकद कमी लागली, चांगलं टायमिंग झालं जरूर होतं, मात्र ताकद थोडीशी कमी पडली आणि किसन डुमना बाद झाला गेला. लॉंग ऑफ रिजन मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं मंगेशच्या माध्यमातून. लागलेला पहिला धक्का धोदानी टीमला. 7 चेंडू 3 धावांची गरज. हलक्या हाताने पुश केला लॉंग ऑफ रिजन मध्ये 2 धावीचा प्रयत्न, 2 धावा कंप्लीट होतील काय? सुरेख रनिंग पाहायला मिळाल श्याम भगतच्या माध्यमातून आणि अगदी एका धावींची गरज. रानसई संघ पुन्हा एकदा मी विनंती करतोय, आपण या लगेच तुमचा टॉस केला जाईल. आई गावी देवी रानसई संघ आणि आराध्या 11 रानसई संघ. शेवटचं षटक, 6 चेंडूमध्ये एका धावीची गरज. चला भेकरा संघ विनंती करते लगेच सामना सुरुवात करा बघा. अवघ्या एका धावीची गरज आहे येणाऱ्या 6 चेंडूमध्ये. स्कोर is level झालाय. स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमचा विचार केला, भास्कर या नावाने खेळणारा संघ पाहू शकाल. धोदानी टीम आजच्या दिवसामध्ये सुपर 4 मध्ये दाखल केला आणि सुपर 4 मध्ये पहिल्या लढतीमध्ये इथे सामना फिनिश झालाय. धोदानी संघाने सामना जिंकला गेलाय. आराध्या 11 संघाचा कॅप्टन आलाय बघा. मी विनंती करतोय रोहित संघ लगेच यायचं बघा. कॅप्टन आपला लगेच टॉस केला जाईल. तर हार्ड लक, चांगला खेळ दाखवला दोन्ही संघानं, चांगला खेळ दाखवला साई स्टार भेकरा संघानं आणि स्वर्गीय भास्कर 11 धोदानी टीमनं देखील. तर मी विनंती करतोय शांताराम सरांना आणि नानू सांबरे सरांना कारण आयोजकांना थोडंसं सहकार्य करायचं, आपल्या माध्यमात एक समालोचन.